जळगावातील धरणगाव तालुक्यातील बांभोरी हे गाव गिरणा नदीच्या काठी असूनही पाण्याची टंचाईचा सामना गावकऱ्यांना करावा लागतो. त्या पार्श्वभूमीवर या गावात जलजीवन मिशन अंतर्गत 4.25 कोटींच्या पाणीपुरवठा योजनेला मंजुरी मिळाली असून या योजनेच्या कामाचा आज शिवसेना शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. बांभोरी या गावावरूनच धरणगाव तालुक्यातील वेगवेगळ्या गावांना पाणी पुरवठा होत असतो. मात्र या गावातच पाणी पुरवठा योजना नसल्यामुळे गावकऱ्यांना पाण्याच्या टंचाईचा सामना करावा लागत आहे. जलजीवन मिशन अंतर्गत लवकरच पाणी पुरवठा योजनेचे काम पूर्ण झाल्यानंतर गावकऱ्यांना दररोज पाणी पुरवठा होणार आहे.
जलजीवन मिशनचा या ठिकाणी लोकार्पण करण्यात आलं आहे आपल्या हस्ते.
या ठिकाणी बांभोरी हे गाव जरी नदीकाठी असलं तरी पाण्याची फार मोठी दुर्भिक्ष या गावामध्ये आहे. त्याच्यामुळे जलजीवन मिशनमधून जवळपास 4.25 कोटी रुपये आपण बांभोरी गावाकरता मंजूर केलेले आहे आणि त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. येत्या काही दिवसामध्ये दररोज बांभोरी गावाला पाणी मिळेल अशा पद्धतीचा आपण ही योजना मंजूर केलेली आहे. गावखेड्यामध्ये आणि ज्या गावामुळे आमच्या गावांना पाणी मिळतं, आज त्याच गावामध्ये पाणी नसल्यामुळे आम्हाला इथे दुःख वाटतं आहे. त्याच्यामुळे आज या योजनेचं काम सुरू झालेलं आहे आणि मला खात्री आहे वर्षभरामध्ये ही योजना पूर्ण झाल्यानंतर बांभोरी गावाला प्रत्येक ठिकाणी दररोज पाणी मिळेल अशा पद्धतीची ही योजना आहे.
विरोधकांनी सातत्याने टीका केली की आपलंच गाव आहे, पाणी पुरवठा मंत्री आहेत आणि त्याच गावात पाणी नाही, अशी परिस्थिती.
निश्चितपणाने मी तर आमच्या माय बहिणी इथे उभ्या आहेत, त्यांनाही अडचण आहे पाण्याची आणि त्याही ती मान्य आपण सगळेजण करतोय की जे गाव सगळं आता आमचं गावसुद्धा या बांभोरीवरून पाणी पितं, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ बांभोरीवरून पाणी पितं, हिताची कंपनी बांभोरीवरून पाणी पिते. किती खेडे आहे की जे बांभोरी गावामुळे आज वाचलेले आहेत. आमच्या गावाला जर बांभोरीवरून पाणी नसतं तर कदाचित पाळधीला जे 6-7 दिवसात पाणी मिळतं तेही मिळालं नसतं. जे गाव आम्हाला नेहमी पाणी पाजतं आज त्याच गावात पाणी नसल्यामुळे टंचाई आहे, त्याच्यामुळेच आम्ही ही नवीन योजना सुरू.